नमस्कार, पुन्हा एकदा DK Production channel मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माहितीच आहे, मी आहे दीपक खिल्लारे. आता पाठीमागलचे धडाडीचे कार्यकर्ते तुम्ही बघू शकता, म्हणजे बन्सी केवजी खिल्लारे आणि परसराम केवजी खिल्लारे. There are दोघं जण जवळपास म्हणजे सगळेच भाऊ आहेत, पण मोठे हे आहेत आणि छोटे हे आहेत. करामती दोघांच्या सारख्याच आहेत. आज रोजी एवढं वय होऊन जवळपास 84-85च्या वरती आहेत. हे बापू तर चांगलेच मोठे आहेत आणि हे बापू त्याचे सगळ्यात लहान आहे बापू, म्हणजे परसा आमचा खरंच मित्र, <laughs> जवळचा मित्र. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितले असेल. तर सांगण्याचा मुद्दा म्हणजे एवढाच आहे की यायचं वय पाहून आम्हाला पण वाटतं की आम्ही इतके जगीन का नाही बुवा. एवढं यायचं वय पाहून आम्हाला पण वाटते एवढं आमचं आयुष्य का नाही. तेवढा ताण घ्यायची गरज नाही, आमचं आयुष्य तेवढं नसणार, पण यायच्या आयुष्याला खरंच सलाम करायचो का, एक लाईक ठोकून द्या. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची सांगायची, बापू तुम्हाला तुमच्या बाप्पाचं ध्यानगीन येते का? तुम्हाला येते का?
हा?
एखादा किस्सा आठवते का?
कोण?
तुमच्या वडिलाचा.
हो.
तुमच्या वडिलाचा तुमच्यासोबत घडलेला एखादा किस्सा आठवते का?
हो.
काय सांगा बरं, काय सांगू शकता?
काय सांगावं?
पण बापाचं तुम्हाला, बाप आहे ना तुमचा?
हो, बाप आहे.
तुम्हाला तो एखाद्या वेळेस मारलं का तुमच्या बापानं?
नाही.
अजिबात नाही मारलं?
अजिबात.
तुम्हाला मारलं का? आव, खरं सांगा बरं का, लोक पाहायला लागले तिकडं, आगाऊपणा करू नका. हा, तुम्हाला सपकावलं तुमच्या म्हाताऱ्यानं?
नाही, एकदा पिले नेले होते लहानच्यानं तिथं मग.
कस काय?
हो, आता
आपल्याला मारलंच नाही, त्यानं चार बोटं हाणले नाही.
असं का?
लहानच्यान पिले नेले, डवळीतल्या येळ्या खालून नेले, मला माहीतच नाही.
खरं?
हो.
मग?
मग काय, म्हाताऱ्यानं सडकलं घरी.
कशात मारलं?
तुरीच्या ह्यानं.
तुरीच्या?
तुरी उपटून आणली.
तुरीचे फोक का?
हो.
लय मारलं का?
चांगलं सब.
आणि लोणीला मग काहून पळाले होते लोणीला?
लोणी त्याच्यासाठी लोणी आलो होतो इथे.
तिकून आले होते का? बापू, तुम्हाला नाही का मारला कधी?
नाही.
अजिबात नाही मारला?
अजिबात.
तुम्ही मग, तुम्ही लाडके होते काय म्हाताऱ्याचे? हा? 100% लाडके होते, हा? केवजी बापूचे लाडके होते सगळ्यात, त्याच्यामुळे याने जरा कमी मार खाल्ला आणि याने मात्र चांगलंच मारलं बरं का. तर विषय सांगायचा म्हणजे असा आहे की मार तर प्रत्येकाला खाणं, बाप नावाची चीजच वेगळी असते, कधीच माणसाला समजून घेत नाही. तसं आमचाही म्हातारा आम्हाला समजून घेत नाही. आता समजून कधी घेणार आहे ते वरच्याला माहीत, कधी समजून घेणार. तर चला, परत एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू. यायच्या दोघांच्या हितगुज म्हणजे कधी ऊन असलं, सावली असली किंवा मग काहीतरी एकमेकाच्या मनातलं दुखलं, तर हे दोघं बंधू एकमेकाचा प्लॅन घेतात. हे तुला कसं काय चाललं रे, ए तुला कसं काय चाललं, असं हे एकमेकाला विचारतात ना. एकमेकाच्या विचारात आचारातून आपली फॅमिली ही संगोपन करण्याचं काम करतात. आणि खरं म्हणलं तर अशा दोघा भावाला खूप काही आयुष्य लाभो, आमचं आयुष्य पण त्याला लाभो असं म्हणता येईल. याच्या पारंब्या खूप लांब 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 त्या वडाच्या झाडासारख्या गेलेल्या आहेत, खूप लांब लांब पसरलेल्या आहेत. एवढंच बोलायचं. नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर. स्वतःची काळजी घ्या, फनफन होऊ नये आणि गारगार खाऊ नका रे, गाल फुग्या व्हायला लागल्या. Bye bye.